Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की।
भद्रावती येथील संताजी गृहनिर्माण संस्थेत स्वयंघोषित अध्यक्षांचा अपहार. संस्थेच्या सभासदास विचारात न घेता विकले भूखंड, किमान 2.5 कोटीचा अपहार. भद्रावती शहरात 1988 साली नियोजित संताजी नगर गृहनिर्माण संस्था उभारून शेतजमीन खरेदी करण्यात आलेली होती. सभासदांना त्या ठिकाणी प्लॉट दिल्यानंतर गृहनिर्माण संस्थेची मालमत्ता म्हणून चिचोर्डी सर्वे क्रमांक 131/3 मधील प्लॉट क्रमांक 80, 81, 82, 83 व 87, 88, 89 असे 7 भूखंड शिल्लक ठेवण्यात आले होते. मात्र स्वयंघोषित अध्यक्षाने गृहनिर्माण संस्थेचा सातबारा स्वतःच्या नावाने करून 20 जुलै 2024मध्ये अत्यल्प भाव दर्शवून भूखंडाची परस्पर विक्री केली आहे. उर्वरित सदस्यांना अंधारात ठेवले. हा प्रकार लक्षात आल्याने इतर सदस्यांनी आज रोजी पत्रकार परिषद घेऊन उपरोक्त अपहार केल्याचे जाहीर केले. विशेष म्हणजे लहानू सखाराम बावणे या कथित अध्यक्षांचे अधिकार फेब्रुवारी 2024मध्ये काढण्यात आले होते. मात्र आर्थिक हव्यासापोटी पदाचा गैरवापर करून कथित अध्यक्ष बावणे यांनी फसवणूक केली. याबाबत लेखी तक्रार पोलीस स्टेशन भद्रावती येथे देण्यात आलेली आहे. आयोजित पत्रकार परिषदेत अपडेट इंडियाशी बातचीत केली असता संबंधितांनी आपली फसगत झाल्याबद्दल पुढील प्रतिक्रिया व्यक्त केली आहे.
अपडेट इंडिया या ठिकाणी पोचला आहे. नियोजित संताजी नगर गृहनिर्माण संस्था या संस्थेमध्ये एका अध्यक्षाने मागील अनेक या ठिकाणी प्लॉट विक्रीमधून घोळ करून ठेवलेला आहे. या संबंधामध्ये सर्व जे काही त्यातले सदस्य आहे या सदस्यांना विचारात न घेता झालेला जो या ठिकाणी विक्रीचा सौदा आहे किंवा या ठिकाणी झालेली फसवणूक आहे, त्याबद्दल आपण यांना विचारूया की यांचं मत काय आहे.
त्यांनी अजिबात आम्हाला विश्वासात न घेता परस्पर स्वतःच्या नातेवाईकांना विक्री करून दिली आहे आणि हे आम्हाला अजिबात मान्य नाही. कोणत्याही सोसायटीच्या सभासदांना विचारणा अजिबात केली नाही आणि 2007च्या जुन्या ठरावाच्या आधारे त्यांनी 2024मध्ये ठराव न घेता आणि त्या जुन्याच ठरावावरती सह्या घेऊन, खोट्या सह्या घेऊन त्यांनी विक्रीपत्र करून दिले आहे.
अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव.
अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव कोणालाही विचारणा न करता जवळपास 2.5 ते 2 कोटी रुपयाची त्यांनी संस्थेची फसवणूक केली आहे. तसेच यामध्ये सगळेजण मिळलेले आहे, विक्री करून देणारे, फेरफार करणारे, तहसील कार्यालयातले अधिकारी RI आणि ते घेणारे सगळेजण. लहानू सखाराम बावरे यांनी या विक्र्या करून दिल्या आहे आणि त्यांनी त्यांचे अधिकार आम्ही 2024मध्ये दुसऱ्या महिन्यात काढून दिले होते. त्यांना माहीत असताना सुद्धा त्यांनी हे खोटे विक्रीपत्र करून दिले आहे.
याने सांगितलं आहे की या ठिकाणी जे काही विक्री करून दिलेलं आहे त्यांचे 2024मध्ये अधिकार काढले होते. अधिकार काढले असताना 20/7/2024 या दिवशी त्यांनी पूर्णपणे विक्र्या करून दिलेल्या आहे आणि ह्या विक्र्या पूर्णपणे बेकायदेशीर अवैध प्रकारच्या आहे आणि किमान 2.5 करोडपर्यंतचा या ठिकाणी एक घोळ झालेला आहे. आर्थिक व्यवहारामध्ये गैरव्यवहार झालेला आहे. त्याची चौकशी करण्यात यावी याकरता संबंधित नियोजित संताजी नगर गृहनिर्माण संस्थेच्या पदाधिकारी के सदस्य आहेत की इथले रहिवासी आहेत यांच्यातर्फे शासनाकडे, प्रशासनाकडे, पोलीस स्टेशनकडे, तहसीलदाराकडे किंवा नगर परिषदेच्या CO मॅडमकडे या सर्व प्रकारची मागणी केलेली आहे. अपडेट न्यूजशी बातचीत केल्याबद्दल धन्यवाद. प्रतिनिधी लिमेश माणसमारे.